श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 25वा भाग 2. महाराज काल्पीहून जालवण येथे आले. जालवणला येण्याची ही त्यांची दुसरी वेळ. तेथे एक मुसलमान अनुग्रह द्यावा म्हणून आग्रह करू लागला. महाराजांनी त्याला समजावले की तुझाही धर्म थोर आहे, परंतु तो वारंवार विनवण्या करू लागला. त्याची ती आर्तता पाहून महाराजांनी त्याला कुराणातील आयता काढून देऊन त्याचा जप करण्यास सांगितले. जालवणहून महाराज पिछोऱ्यास आले. एक धाबळी व कंथा भोपळ्याचा कमंडलू त्यांनी तेथील ब्राह्मणाबरोबर ब्रह्मावर्तास आठवण म्हणून पाठवून दिला. पिछोऱ्यावरून महाराज रावेरला आले. तेथे काही दिवस त्यांनी मुक्काम केला. तेथील चिटणीसाच्या मेहुणीचे भूत काढले. तेथील मशिदीच्या जिंदाच्या विनंतीवरून चिटणीसांना दुरुस्त करावयास सांगितली व त्या मेहुणीचा त्रास दूर करून तिला पूर्ववत केले. गुरु महाराज भेलसा या गावी आले. तेथे दीक्षित स्वामींही येऊन पोहोचले व गुरु शिष्यांची भेट झाली. दीक्षित स्वामी गुरुरायांचे पट्टशिष्य होते. गुरुरायांच्या आज्ञेवरून ते वाडीस राहत असत. त्यांची पत्नी प्लेगमध्ये मरण पावली होती व स्वतःच प्लेग झाल्यावर मरणाच्या भीतीने त्यांनी अतुर संन्यास घेतला होता व त्यातून वाचल्यावर पत्र लिहून त्यांनी गुरु महाराजांजवळ दंडग्रहणाची इच्छा व्यक्त केली होती. महाराजांनीही त्यांना कळवले होते, आपण वाडीसच राहावे, देवाची इच्छा असेल तेव्हा गोष्टी घडतील. परंतु दीक्षित स्वामी महाराजांच्या भेटीस आतुर झाले व गुरु आज्ञा काय आहे याचा विचारही मनात न येता महाराजांना भेटण्यास ब्रह्मावर्ती येऊन पोहोचले. परंतु अगोदरच महाराज तिथून निघाले होते. ते जेथे जात तिथून महाराज आधीच निघून गेलेले असत. शेवटी भेलसा गावी गुरु शिष्यांची भेट घडून आली. या आपल्या शिष्यावर महाराजांचे भारी प्रेम होते. आज्ञाभंग झालेला असला तरी महाराजांनी दुर्लक्ष केले, कारण ते स्वामींच्या भेटीचा ध्यास घेऊन दूरवरून प्रवास करून आले होते. दुसऱ्या दिवशी वेत्रावती नदीवर त्यांना स्नानास घेऊन गेले व तेथे कलौ वेत्रवती गंगा या शास्त्रवचनाचा अर्थ स्पष्ट करून नदीचे महात्म्य प्रेमाने आपल्या प्रिय शिष्यास समजावून सांगितले. महाराजांनी त्यांना सांगितले, आपण रेल्वेने पुढे नरसोबाच्या वाडीस जावे. आपणही तेथे देवाच्या आज्ञेने एका खास कामासाठी येणार आहोत. त्यामुळे आता वेळ न घालवता प्रवासास निघावे. महाराज तेथून निघून होशंगाबाद येथे आले व तेथे नर्मदा किनारी काही काळ वास्तव्य केले. तेथे चार परीक्षार्थी येऊन महाराजांना आमच्यावर कृपा करा म्हणून म्हणू लागले. महाराजांनी त्यांना मंत्रजप देऊन त्यांचे कार्य सुकर केले आणि एक दिवस अचानक ते वाडीस येऊन पोहोचले.
दीक्षितांनी अगोदरच वार्ता दिली असली कारणाने लोक वाट पाहत होते, पण ते येण्याचा दिवस निश्चित नसल्याने अचानक महाराज आल्याचे पाहून सर्वजण गोंधळून गेले. फाल्गुन शुद्ध द्वादशी शनिवार शके 1826 या दिवशी 2 छाट्या दंड कमंडलू उपनिषदांची लहान पोथी या ऐश्वर्यासह महाराज वाडीस आले. आल्यावर दत्तपादुकांसमोर उभे राहून नमो ब्रह्मदेवा हे पद गाऊन पादुकांना गुरुरायांनी वंदन केले आणि श्री नारायण स्वामींच्या समाधी दर्शनाला ते गेले आणि मग ब्रह्मानंदांच्या माडीवर येऊन बसले. वाडीकर महाराजांच्या दर्शनार्थ यायला लागले. त्यानंतर महाराजांनी 1.5 तास पुजाऱ्यांशी सुसंवाद साधला. दुसऱ्या दिवशी मिरजेच्या घाटावर स्नान करून नित्यकर्म उरकून महाराज ध्यानास बसले असता क्षणार्धात त्यांची समाधी लागली. महाराज भिक्षेस गेले तेव्हा वाडीकरांच्या प्रेमाला भरते आले. महाराजांचेही वाडीवर अत्यंत प्रेम. 3 घरची भिक्षा हा नियम वाडीकरांसाठी मोडून महाराजांनी अधिक घरची भिक्षा केली. नारायण नांदगावकर हे अनेक दिवसांपासून महाराजांची आर्ततेने वाट पाहत होते. स्वामीरायांना पाहून त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या व त्यांनी स्वामींना रस्त्यातच दंडवत घातला. गुरूंनी नारायण असा आशीर्वाद दिला आणि जन्माचे सार्थक झाल्यासारखे नांदगावकरांना वाटले. दुसऱ्या दिवशीपासून महाराजांनी योग, उपनिषद, ज्योतिष, योग प्रक्रिया, नेती, धौती, बस्ती हे शिकवण्यास सुरुवात केली. पुजाऱ्यांची मुले ब्रह्मकर्म शिकण्यास येत होती. पहाटे ही सर्व शिकवणी चाले. मध्यान्ही महाराज आन्हिक उरकून भिक्षा करत असत व सर्वांना प्रेमाने भिक्षा वाटतही असत. महाराजांची दिनचर्या प्रातःसमयी सुरू होत असे. ते सायंसंध्या पालखीचे दर्शन घेऊन पंडितांचे शंका समाधान शास्त्र चर्चा करून होई तोवर मध्यरात्र उलटून जात असे. मग 2 तास छाटीवर पडून विश्रांती घेत व पुन्हा पहाटे ब्रह्मप्रहरावर उठून आन्हिक उरकून ध्यानधारणेने दुसरा दिवस सुरू होत असे. 1.5 महिना हा कार्यक्रम अखंड चालू होता. सावंतवाडी, मुंबई, वऱ्हाडचे लोक दर्शनासाठी येत होते. एके रात्री सारे भक्त निघून गेल्यावर फक्त दीक्षित महाराजच तेथे थांबलेले होते. आठवडा होऊन गेला तरी महाराजांनी दंडाचा विषय काढलाच नाही. म्हणून दीक्षितांनी महाराजांना पुन्हा नम्रपणे विनंती केली. जरी महाराजांना दीक्षित प्रिय असले तरी दत्तगुरूंच्या आज्ञेबाहेर महाराज कधीच जात नसत. त्यामुळे ते दीक्षितांना म्हणाले, दंड देण्याची अजून आम्हाला अनुमती मिळाली नाहीये, तरी आपण इतरांकडून दंड ग्रहण करावा. हे वज्राघातासारखे शब्द ऐकून दीक्षित स्वामी कळवळले. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या व सारी गात्रे सुन्न झाल्यासारखी वाटू लागली. आजवर बाळगलेली इच्छा सर्वस्वी हार झाली असे त्यांना वाटले. महाराजांकडून दंड मिळाला नाही म्हणजेच आपण दत्तप्रभूंच्या कृपेला पात्र नाही. आता महाराजांवरील श्रद्धेला धरून राहणे एवढेच आपल्या हाती आहे असे त्यांना वाटले व श्री गुरुरायांची करुणा भाकून ते म्हणाले, गुरुदेव, दंड केवळ आपल्या हस्तेच घ्यावा, अन्यथा आपला हा शिष्य दंडाविणाच राहील. महाराजांनाही दुःख झाले, पण ते काहीच करू शकत नव्हते. छाटी घेऊन महाराज झोपी गेले. दीक्षित स्वामी मात्र एका जागी उभे राहून अश्रू ढाळत होते. त्यांची तडफड तळमळ दत्तप्रभूंना कळली. पहाटेच्या वेळी महाराजांना दत्तगुरूंनी आज्ञा दिली, तुमच्या शिष्याला कृतार्थ करा. स्वामी महाराजांना आनंद झाला. पहाटे 4 वाजता महाराज उठले व बाहेर आले तेव्हा दीक्षित स्वामी रात्री ज्या स्थितीत होते तसेच पाहून म्हणाले, स्वामी, आपण रात्रभर येथेच उभे आहात, जावे, आता थांबू नका, दंडग्रहणाच्या तयारीला लागा, तुमची इच्छा आता पूर्ण होईल. ही अमृतवाणी ऐकताच दीक्षित स्वामींनी श्रीचरणावर मस्तक ठेवले. आसवानी जमीनही ओलीचिंब झाली. गणेशपंत सातवळेकर यांनी दंड आणला व चैत्र महिन्यात नारायण स्वामींच्या मंदिरात महाराजांनी दीक्षित स्वामींना दंड दिला व नृसिंह सरस्वती असे नामाभिधान केले. दीक्षित स्वामी महाराजांचे एकनिष्ठ भक्त पट्टशिष्य होते. ते मितभाषी, शांत, सदा हसतमुख असत. वाडीतच राहून श्री गुरूंची आज्ञा म्हणून दत्तपूजा उत्सव ते करीत असत. दंडग्रहणानंतर स्वामी महाराजांबरोबर सायन संध्येला संगमावर तसेच मध्यान्ही भिक्षेस पण जात असत. गोविंद स्वामींच्या मठात येऊन दोघेही भिक्षा करीत. स्वामींनी लवकरच संस्कृत पाठशाळा स्थापली व दीक्षित स्वामींना अध्यक्षपद व अध्यापक म्हणून धुंडीराज कवीश्वर यांची नेमणूक करून जबाबदारी सोपवली. वाडीच्या पुजाऱ्यांशी मतभेद झाल्याने दीक्षित स्वामींनी गुरु आज्ञेने कृष्णेच्या पैलतीरी अमरेश्वरी श्री वासुदेवानंद सरस्वती पीठ स्थापन केले व पुढे ते तेथेच राहिले. एक दिवस दीक्षित महाराज, सीताराम पंत, स्वामी महाराज कृष्ण पंचगंगाच्या घाटावरून मंदिरात देवदर्शन करून माघारी निघाले असता स्वामी 4-6 पायऱ्या चढून क्षणभर एका पायरीवर थांबले. शरीर थरथरू लागले व त्यांचा कमंडलू खाली पडला आणि ते समाधी अवस्थेत गेले. त्याही अवस्थेत नारायण स्वामी मंदिरात ते गेले. कुणाशीही एक शब्दही न बोलता शांत राहिले. त्या अवस्थेत बराच वेळ गेला आणि स्वामी मुखातून आज्ञा बाहेर पडली. त्यांच्या शब्दात धाक, जरब होती. चारी फडातील वृद्ध पुजाऱ्यांना हाक मारा. सारे पुजारी धावत आले आणि महाराजांसमोर हात जोडून उभे राहिले. महाराज त्यांना म्हणाले, तुमच्या आचरणाला श्री आता पुरते कंटाळले आहेत. तुमचे आचरण पूर्णपणे बिघडलेले आहे. तुम्हाला आचरण सुधारण्याची संधी मिळेल. आचरण पूर्वजांप्रमाणे आचरावे. जर सुधारणेने दुरुस्ती केली नाही तर 3 वर्षाची शिक्षा झाली, याहून भयंकर घडेल पुढे.
स्वामींचे हे बोल ऐकून सर्वांची पाचावर धारण बसली. स्वामी महाराजांशिवाय या संकटातून कोणीच सोडवू शकणार नाही हे माहिती असल्याने सर्वच जण हात जोडून उभे राहिले व स्वामींना शरण गेले. चार घटिकांनी स्वामी भानावर आले तेव्हा पुजारी त्यांना विनवू लागले की काहीतरी उपाय सुचवा. तेव्हा स्वामी म्हणाले, मीही तुमच्यासारखाच आहे, जे आचरण करावयास सांगितले आहे ते करा. हे ऐकून सर्वजण खिन्न झाले. गणेशपंत सातवळेकर, नारोपंत उकिडवे, शंकर सप्रे ही मंडळी गुरुरायांना भेटण्यास वाडीस आली होती. नारोपंत हे स्वामींचे पूर्वाश्रमीचे स्नेही व भक्त होते. 16 वर्षांनी दोघांची भेट झाल्याने आनंदाला उधाण आले होते. सर्वांना स्वामी महाराजांचा फोटो काढण्याची कल्पना सुचली. त्यासाठी कुरुंदवाडवरून फोटोग्राफरही बोलावून घेतला. पण स्वामींना सांगणार कोण? हे धाडस कोण करणार? शेवटी सर्वजण स्वामींजवळ आले व आपल्या मनातील इच्छा सर्वांनी सांगितली. सर्वांचे म्हणणे ऐकल्यावर स्वामी म्हणाले, फोटो कसले काढता कागदावर, हृदयात प्रतिमा ठेवणे महत्त्वाचे, असे म्हणून त्यांनी नकार दिला. त्यांचा नकार ऐकून सर्वांना खूप दुःख झाले. सर्वांनी स्वामींची प्रार्थना करून म्हटले, आम्ही सर्व तयारी करून ठेवली आहे, फोटोग्राफरही बोलवला आहे. शेवटी स्वामी लोकआग्रहास्तव फोटो काढण्यास तयार झाले आणि मग नारायण स्वामी मंदिराच्या कट्ट्यावर सिद्धासन घालून उजव्या हातात दंड, कमंडलू डाव्या हाताशी असा स्वामी महाराजांचा पहिला फोटो काढला गेला. सावंतवाडीचे कारभारी विनायकराव गुप्ते, बाबूराव देशमुख हे स्वामींना भेटण्यास आले होते. स्वामी दत्तपादुकांपाशी बसले होते. गुप्ते यांनी त्यांना समोर जाऊन नमस्कार केला, परंतु स्वामींनी त्यांच्याकडे पाठ फिरवली. असे दोनदा घडले. गुप्त्यांनी पाठीमागूनच प्रश्न विचारला, स्वामी आपण माणगावी केव्हा येणार? असाच दुसराही प्रश्न त्यांनी विचारला असता स्वामींनी दुर्लक्ष केले. नाराज होऊन गुप्ते परत सावंतवाडीस निघून गेले व कलुषित विचारांनी स्वामींची माणगावी निंदा करू लागले. स्वामींनी त्यांच्याकडे दोनदा पाठ फिरवून येणाऱ्या संकटाची जाणीव करून दिली. ही पूर्वसूचनाच होती. पुढे 1-2 वर्षातच गुप्ते यांची संस्थानातील नोकरी जाऊन त्यांना संस्थानाच्या हद्दीत पाय ठेवण्यासही मनाई करण्यात आली. त्यांची पुढे दैन्यावस्था झाली. एकदा शिरोळगावचे मामलेदार स्वामींना भेटायला आले. हुद्द्यामुळे त्यांना अहंकारही झाला होता. महाराजांजवळ आशीर्वादही न मागता शंकेखोरपणे त्यांनी स्वामींनाच विचारले, आजकाल जिकडे तिकडे बुवा दिसतात, खरे कोणते खोटे कोणते हे आम्ही कसे ओळखावे? महाराजांनी त्यांना निरखले व त्यांच्या मनातील कोते विचार जाणून त्यांना त्यांनी शांतपणे उत्तर दिले, साधू होऊनच साधूला ओळखता येते, इतरांना ते कळायचे नाही.
महाराजांचे हे सडेतोड उत्तर ऐकून मामलेदार गप्प बसले व आपल्या मार्गाने निघून गेले. कृष्णराव सबनीस हे रामभाऊ सबनीसांचे नातलग महाराजांच्या भेटीस आले. महाराजांनी त्यांना मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव हीच ईश्वरभक्ती आहे असे ईश्वरभक्तीचे सार सांगितले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.